नमस्कार. आज 19 नोव्हेंबर मंगळवार रोजी मी प्रीतम शाह, संचालक, Reliance Educare पुणे, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये व Reliance Educare या शैक्षणिक मार्गदर्शन केंद्रामध्ये सर्व विद्यार्थी व पालकांचे मनापासून स्वागत करीत आहे. एक आनंदाची बातमी अशी आहे की नीटची इलिजिबिलिटी म्हणजे ज्याला आपण पात्रता गुण हे कमी झालेले आहेत, जे ओपन आणि EWS या कॅटेगरीसाठी 112, ग्रुप क्वालिफाईंग 150 आणि हे कॅटेगरी सोडून सर्व कॅटेगरीसाठी 87 मार्क आणि ग्रुपला त्यांना PCBला 120 मार्क, PWD म्हणजे पर्सन विथ फिजिकल डिसेबिलिटी या कॅन्डिडेटसाठी 99 मार्क आणि ग्रुपसाठी 135 मार्क. या सर्व विद्यार्थ्यांना जो नीटचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झाल्यामुळं ह्यापेक्षा जास्ती किती पण मार्क असू दे तुम्हाला, जो आपला ग्रुप बीमध्ये BMS, BHMS आणि BUMS ह्यासाठी आजपासून म्हणजे 19 नोव्हेंबरपासून 21 नोव्हेंबरपर्यंत रजिस्ट्रेशनची प्रक्रिया चालू झालेली आहे. त्यानंतर 23, 24, 25ला चॉईस फिलिंग होणार आहे, 26 तारखेला त्याचा रिझल्ट होणार आहे आणि 27 ते 30 तारखेपर्यंत आपल्याला ॲक्च्युली कॉलेज जाऊन जॉईनिंग करायचं आहे. हे मार्क कशामुळे कमी आले, ते मार्क कमी करणारी संस्था कोणती, ह्या सगळ्या क्लिष्ट प्रक्रियेमध्ये आपण ते पर्सेंटेज कसं निघतं, 35%, 40% ह्या गुंतागुंतीच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही न जाण्यापेक्षा माझं अजून तुम्हाला सांगणं आहे की 2024मध्ये आपल्या हातात असलेले मार्क, आपलं असलेलं बजेट आणि आपलं हवं असलेलं लोकेशन ह्याच्यावर आपण फोकस करावा. ह्या माझ्या ज्ञानानुसार आपले ऑलरेडी 2 राऊंड झाले स्टे वेकन्सी, हा तिसरा आणि पुढचा राऊंड जर ह्यामध्ये जागा शिल्लक राहील तर होतील. तर ह्या 2024मध्ये ज्या विद्यार्थ्यांना एक चांगला उत्कृष्ट डॉक्टर बनायचं स्वप्न आहे, BMS असो, BHMS असो, BUMS असो, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये किंवा जी इतर राज्यामध्ये जिथे अजून ही प्रक्रिया चालू आहे, अशा विद्यार्थ्यांनी शेवटच्या क्षणी आम्हाला संपर्क साधा. आमच्या प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधा. तुमचं रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. आता ह्यामध्ये कोण भाग घेऊ शकतं, कोण यामधनं बाहेर पडलेलं आहे, जुनी मुलं घेऊ शकतात का नाही, हे सगळ्या सांगण्यासाठी आमच्याकडे तज्ज्ञ लोकांची टीम आहे. तुम्ही त्यामध्ये न पडता आपलं जे गोल आहे, तुमचा जो गोल आहे तो तुम्ही गोल अचीव करा. तुमची ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून ॲडमिशन पदरात पाडून घ्या. बाकी सगळ्या गोष्टी आमच्याकडे सोडा. खाली प्रत्येक ठिकाणी माझा ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे, प्रत्येक ऑफिसला आमचा प्रतिनिधी आहे, त्याशी तुम्ही तुम्हाला जिथे जवळ पडेल तिथे जावा, त्याशी बोला, त्याकडून डॉक्युमेंट व्हेरीफाय करा, ते तुमची माझी गाठ घालून देऊन मग पुढची प्रक्रिया सगळी तुमची पूर्ण करून देतो. सर्वात महत्त्वाचा आता हा शेवटचा टप्पा आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलापर्यंत, पालकापर्यंत पोहोचवा. तुमच्या माध्यमातून एखाद्याचं डॉक्टर बनायचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. नीटची क्रायटेरिया कमी झालेला आहे. काही कारणामुळे ह्या नीटच्या या वर्षीच्या गडबडीमुळे बरेच हुशार विद्यार्थी होते, पण त्याला कमी मार्क पडलेत. काही सुद्धा खचून जाऊ नका, तुम्ही ॲडमिशन घ्या, परत चांगले मार्क पडून तुम्ही भविष्यामध्ये एक उत्कृष्ट डॉक्टर बनसाल, परत पुढे तुम्ही PG पण करसाल. उमेद हारू नका, तुम्ही ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करा, आमच्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला ती प्रक्रिया एकदम पारदर्शक पद्धतीने पूर्ण करून देतो.
डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस आहे, माझा फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क साधा आणि हा व्हिडिओ सर्व गरजूपर्यंत नक्की पोचवा हीच विनंती. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.